नमस्कार, मी विकास प्रेमानंद चौगुले, ममदापूर. मी 19 मार्च 2024 रोजी ऊसाची रोप लागण केलेली आहे आणि 86032 हा बेने ऊसाचा प्लॉट आहे. जवळजवळ 70 दिवसाचा माझा हा प्लॉट आहे आणि 70 दिवसामध्ये ऊसाची प्रगती गन्ना मास्टर तंत्रज्ञानानं खरोखरच उत्कृष्ट पद्धतीने झालेली आहे. सुरुवातीला लागण झाल्यानंतर 2 आळवण्या आणि 3 फवारणी ही ऊसासाठी वापरलेली आहे आणि ऊसाची वाढ जर बघितली तर या 70 दिवसामध्ये खरोखरच सुंदररित्या ऊसाची वाढ झालेली आहे. सुरुवातीला 9-24-24 पॉलिसल्फेट आणि युरिया याचा एक डोस याला दिलेला आहे आणि त्यानंतर या 70 दिवसामध्ये ऊसाची प्रगती झालेली आहे. यासाठी मला आमचे मार्गदर्शक सर विजय मगदूम सर सिद्धनाळ यांनी आम्हाला या ऊस शेतीसाठी खरोखर खूप सुंदररित्या मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या नियोजनानुसारच हा प्लॉट आमचा आतापर्यंत त्याची वाढ चांगली झालेली आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. विकास सर हे तर पेशेनं शिक्षक असून सुद्धा शेतीकडे अतिशय चांगल्या रीतीने पाहतात व शेतीचं त्यांचं नियोजन अतिशय उत्तमरित्या करतात. या प्लॉटमध्ये आधी तंबाखू होतं, त्यानंतर तंबाखू काढून मग रोप लागण केलेली आहे. सध्या या ऊसाची वाढ अतिशय चांगली झालेली आहे. 70 दिवसाचा प्लॉट आहे. या ऊसाला आता सध्या बाळभरणी उद्या करून घेणार आहेत. पुढील माहिती, पुढील याचे जे अपडेट्स असतील ते पुढे व्हिडिओ करून देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.